ए बंड्या ये, चल इकडं, चल इकडून ये पाठीमागून. आला? अय, आला, चल पळ ये ये पटकन ये. हं, चल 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 चल, भूक लागली ना? हं, हे इथं इथं ठेवलं, हे इथं इथं. हं, घे. भूक लागली. सांडून नाही खायचं, तसं का चांगलं खाय. सांडू नको बिलकुल. हा बोके मारतो म्हणून हा पा पाठीमागं घाबरतो बोक्याला. आमच्याकडे नालायक बोके आहे, तो त्याला सारखं मारत असतो. सांडून नाही खायचं हा बंड्या. खा खा. बघा ब्राउनीचा जीव कसा होतो बघा. बा बंड्याला जेवण देऊ लागले ना? खाऊ दे खाऊ दे बंधूला. तू नेहमी कर ना, तू पण जेवली ना आता? तू पण जेवली ना? तू पण जेवली ना बाळा? तू पण जेवली ना? हे बघा आता ब हिला पण जेवायला दिलं, बंड्याला पण जेवायला दिलं. आता ना बोक्या नव्हतं मारत बाई बंड्याला. हिला वाटलं की बोक्या मारतो तो, बिलकुल ती एकदम भुकती जोराजोरात. मुनी बंधू जेवण करतोय. बघा हिचं लक्ष सगळं बाहेरच आहे. त्याचा आवाज आला की पळती बाहेर. बघा आता हा जेवण करतोय. त्याला नुसतं खायचंच वेळ आहे, खदाडा कुत्रा. बस बस पिली, झोपतो आता.